नमस्कार यूट्यूब मंडळी, बिग बॉस मराठीमध्ये सहभागी झालेल्या स्पर्धकांपैकी एक आहे अरबाज पटेल. अरबाज हा छत्रपती संभाजीनगरचा आहे. अरबाज पटेल हा रियालिटी शोमधून लोकप्रिय झालेला आहे. याआधी तो टिकटॉक स्टार आणि सोशल मीडियावर कंटेंट क्रिएटर होता. सध्या बिग बॉसमध्ये अरबाज निक्की तांबोळीसोबत फ्लर्ट करताना दिसतो. निक्की आणि अरबाजचं नाव अनेकदा जोडलं जातं. अगदी बिग बॉसनेही त्यांचं नाव जोडलं होतं. मात्र अरबाजची खऱ्या आयुष्यात घराबाहेर एक गर्लफ्रेंड आहे हे तुम्हाला माहीत आहे का? तर चला जाणून घेऊया त्यांच्या गर्लफ्रेंड विषयी. स्प्लिट्सविला शो नंतर अरबाजने त्याच्या प्रेमाची कबुली दिली होती. तो लिसा बिंद्रासोबत रिलेशनशिपमध्ये आहे. त्यांचे अनेक फोटो, व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. बिग बॉसच्या घरात जाण्याआधी अरबाजने सध्या मी लिसासोबत रिलेशनशिपमध्ये आहे. आम्ही एकत्र व्हिडिओ बनवतो. मला वाटतं आमची जोडी खूप छान दिसते. तसंच आमची उंची आणि साईजही एकमेकांना अनुकूल दिसते. आम्हाला अजून मोठा पल्ला गाठायचा आहे. अनेक गोष्टी करायच्या आहेत. लोकांना वाटतं की आमचं लग्न झालं, पण तसं नाहीये. असं असतं तर माझ्यासोबत सोशल मीडियावर मी लग्नाचे फोटो नक्की पोस्ट केले असते, असं अरबाज पटेल म्हणाला होता. त्याने आपल्या प्रेमाची कबुली देखील दिली होती. मित्रांनो, आता अरबाज पटेल बिग बॉस मराठी पाच मध्ये प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन करत आहे. अरबाजची गर्लफ्रेंड लिसा ही मॉडेल आहे, कंटेंट क्रिएटर आणि सोशल मीडिया स्टार आहे. ती दुबईत राहते. सोशल मीडियावर तिने अरबाजवरचं प्रेम व्यक्त केलं आहे. दुसरीकडे आता अरबाज बिग बॉसच्या घरात निक्कीच्या मागे लागल्याने तो नक्की कोणाला फसवतोय याची चर्चा रंगली आहे. तर मित्रांनो, आपल्यांना बिग बॉस मराठी पाच मध्ये कोणता स्पर्धक आवडतो हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मित्रांनो, तुम्हाला अरबाज पटेलची गर्लफ्रेंड विषयीची माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.